स्वराज्याच्या बरोबर गद्दारी ज्यांनी केली अशा असणाऱ्या मराठा सरदारांच्या समाध्या या महाराष्ट्रातून हद्दपार झाल्या पाहिजेत, ही मागणी मी छत्रपती संभाजी भोसले यांच्याकडे करतोय. त्यांनी हिंमत दाखवावी आणि मराठा जे सरदार स्वराज्याच्या प्रती गद्दार होते त्यांना या महाराष्ट्राच्या समोर आणावं आणि त्यांच्या समाधी या महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची भूमिका घ्यावी. अन्यथा उगाच या महाराष्ट्रामध्ये वाघ्यासारख्या सच्च्या इमानदार कुत्र्याच्या समाधीचा तिरस्कार करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जो सच्चा इमानदारीने त्यांचा सहवास ज्यांनी भोगला अशा एका मुक्या प्राण्याच्या बद्दल शंका व्यक्त करणं हे निश्चितपणे चुकीचं आहे. परंतु स्वराज्याच्या बरोबर ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या मांडीला मांडी लावून त्या घराण्यांच्या बरोबर आज देखील छत्रपती संभाजीराजे भोसले हे राजकारणासाठी बसतात, त्यांच्याबरोबर हात मिळवणी करतात, हे निश्चितपणे न कळण्याइतपत महाराष्ट्र खुळा राहिलेला नाही. जर संभाजीराजे भोसले यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्राच्या समोर गद्दार मराठा सरदारांची घोषणा करावी.